राज्यातील पावसाचा जोर मागील दोन दिवसांपासून कमी झाला असला तरी काही तुरळक भागांमध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथे आज सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस झाला. कालही याचवेळी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला होता. या पावसामुळे अनेक ठिकाणी विजेचे खांब आणि डीपी कोसळल्याने मागील चोवीस तासापासून विद्युत पुरवठा खंडित झालाय. या कारणामुळे गावकऱ्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे अनेक घरांमध्ये अंधार पसरला असून पाणी पुरवठाही ठप्प झालाय. तुफान पावसामुळे भाजीपाला, आंबा आणि इतर फळ पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला असून त्यांचे आर्थिक नुकसानही मोठ्या प्रमाणात झालंय. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.
बाबा पाऊस आहे. आ, दोन फुटावर तर दिसत नाही भाऊ, दोन फुटावर तर दिसत नाही गेले. सम माणसं माणसं खाली भेटत का बाबा? बाबळी पडले तर बाबा शरद माहिती आम्ही तर फटा पडला व्हायचा. बोडके झाड तर पडले समजे. मिरची मिरचीचं झाड तर एक बी राहील नाही, उडून गेले समजे. कोण नाही हो.